घ्या. जे शेती क्षेत्रातून अनुभवी उत्तम यशस्वी शेतकरी आहेत, रिटायर्ड अधिकारी आहेत, जे नागपुरात राहतात आहेत, विदर्भात राहतात आहेत, त्यांची नावं इथे नितीनला द्या, दिवे साहेबांना द्या, त्यांनाही आपण निरनिराळ्या कामात गुंतवूया. आणि आपण सगळे मिळून यावेळी हे जे आपण मोठं इंद्रधनुष्य आहे हे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण उचलायचं ठरवलं आहे, या विदर्भातल्या शेतकऱ्याचा सर्वांगीण विकास यावेळी आपण सगळे यावेळचे यशस्वी करूया. 16 वर्ष म्हणजे खूप झाले आणि आता आपण हळूहळू नवीन नवीन त्याच्यात पुढे जातो आहे. माझी विनंती आहे की आपण यावेळी हा यशस्वी करूया आणि मीडियाचे जे बंधू आहेत त्यांनी या विषयावर विशेष रूपाने मदत करावी. तिथे एक पूर्णवेळ त्यांचा माणूस ठेवावा, विविध विषयावरचे वर्कशॉप त्यांनी माहिती गोळा करावी, त्याच्यावर त्यांनी ती प्रकाशित करण्याकरता मदत करावी. तिथून तुम्हाला जी काही मदत टेक्निकली लागेल ती करायचा आम्ही एक कक्ष तयार करून मदत करू. तुमची चहा पाणी नाश्त्याची पूर्ण व्यवस्था करू, तुम्ही तिथून जायची काही गरज नाही. आणि त्यामुळे तुम्ही यावेळी याही करता मदत करा, म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत हे सगळं तंत्रज्ञान पोहोचेल. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार. फक्त जे पत्रकार आहेत त्यांनाच फक्त प्रश्न विचारता येईल. जे पत्रकार म्हणून आले नाहीत त्यांनी नंतर प्रश्न विचारा. जे पत्रकार आहेत त्यांनी प्रश्न विचारा. प्रश्न फक्त ॲग्रोव्हिजनशी संबंधित असेल तर उत्तर देईल, बाकीचे प्रश्न जे विचाराल ते त्याच्यासाठी उत्तर देणार नाही. तेव्हा या संदर्भातले प्रश्न तुम्ही विचारा, मी तुम्हाला उत्तर देईल. सुरू
सर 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 एक प्रश्न असा आहे.
पण आहे, भावही बरोबर नाही आहे आणि उत्पादन पण कमी आहे. आणि या सगळ्या बाबतीमध्ये खूप अभ्यास करायची गरज आहे. गडाख साहेब आहेत, त्यांनी पंजाबराव कृषी विद्यापीठात तिथले जे तज्ञ आहेत त्यांनी याचा अभ्यास केलेला आहे आणि सोयाबीनवर जे वर्कशॉप आहे तेव्हा याच्यावर सर्व बाबतीने विचार करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करूया. पण आपली अडचण अशी आहे की आपल्याकडे GM seed नाही आहे, बाकी देशात ते आहे, त्याच्यात काही तांत्रिक अडचणी आहे. पण यावेळी गडाख साहेबांनी आपल्या PKVच्या माध्यमातून आपले एक्सपर्ट येणार आहेत सगळे, याच्यावर चर्चा होईल.
सर, एक प्रश्न असा आहे, 40 वर्ष झाले, 40-35 वर्ष तुम्ही टेक्नॉलॉजी भारतामध्ये शेती याच्यामध्ये यावी यासाठी प्रयत्न करताय. कापसाची टेक्नॉलॉजी आली तर खूप मोठं आंदोलन होतं, विरोध होतो. GM तुम्ही सांगितलं, विरोध होतो. इथेनॉलची टेक्नॉलॉजी तुम्ही आणली, विरोध होत आहे, सोशल मीडियावर तुमच्या विरुद्ध होत आहे. एखादी टेक्नॉलॉजी भारतासाठी जेव्हा आपण आणतो तेव्हा त्याचा विरोध कोण करतं, कोणती लॉबी याच्या मागे असते? शेतीचा प्रश्न आहे.
ते मला वाटते विरोधाचा विचार करू नये. बघा, आज 350-400 इथेनॉलच्या फॅक्टरी आहेत. केवळ मक्यापासून इथेनॉल झाल्यामुळे 45,000 कोटी रुपये शेतकऱ्याच्या खिशात गेले. जो 1200 रुपये क्विंटल मका होता तो आज 2800 रुपये क्विंटल झाला आणि 3 पट मक्याचं प्लांटेशन वाढलं, 3 पट. तेव्हा ज्यांना विरोध आहे ते वेगळ्या कारणाने करत असतात, त्याच्याबाबत मी काही बोलत नाही. याचं कारण मी उत्तर दिलं तर तुम्ही हे सगळं सोडून ते छापाल आणि माझं बाकी छापाल. मला कोणाच्या विरोधाची चिंता नाही, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. आपला रस्ता साफ आहे आणि काही आपण कुठलं चुकीचं काम, चांगलं काम करतो आहे आणि त्यामुळे पॉझिटिव्हिटी ठेवून आपण काम करू. माझ्या या खुलासाला हेडलाईन ॲग्रोव्हिजनची ही नका देऊ, त्यामुळे काही चिंता करू नका. पॉझिटिव्ह हेडलाईन द्या आणि यातून हे सगळं चालतच असतं.
नितीनजी, तुम्ही AI वर काफी भर.
1% तुम्हाला जर जमलं तर बारामतीला जे बारामती विज्ञान केंद्र आहे ते जरूर तुम्ही भेट द्या. आम्ही सगळे शेतकरी जाऊन आले आणि माझा विश्वास आहे की 180 टन एकरी ऊसाचं उत्पादन होईल. AIमुळे संत्र्याचं उत्पादन अन्य सगळे प्रयोग केल्यावर 25 टन, 20 ते 25 टन होईल या 3 ते 4 टन. जे रोग यायच्या आधीच कळेल. जसं आता यांनी म्हटलं ना सोयाबीनचं, जर AI असता तर मला 8 दिवस आधी ते फोन आला असता की सोयाबीनवर हा रोग येतोय, हे ताबडतोब औषध मारा.
सोयाबीनचं केलेलं आहे सर. सोयाबीनवरही केलंय आपण.
किंवा जसं तुम्हाला भूक लागली की पाणी पाहिजे, तसं असं येईल की आता पाणी पाहिजे. तर AIचा भयंकर मोठा उपयोग आहे. AIमुळे कृषी क्षेत्रात मोठी क्रांती होईल, माझा विश्वास आहे याच्यावर.
नाही, सोयाबीनमध्ये सुद्धा केलंय आपण.
सर, ॲग्रिकल्चर एक्सटेन्शनचं जे
सोयाबीनमध्ये SOP बनवली आम्ही आणि या वर्कशॉपमध्ये AI soybean AIवर आहे.
सर, ॲग्रिकल्चर एक्सटेन्शनचं जे खरं काम आहे ते विद्यापीठांनी करायला पाहिजे. ते ॲग्रोव्हिजन गेल्या 10-12 वर्षापासून करत आहे. विद्यापीठाचं तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नाही. ते पांढरे हत्ती झालेले आहे. अशा क्षेत्राची व्यथा आहे. ग्रामीण भागात गेलं तर लोकांना विद्यापीठ माहीत नाही, अशी परिस्थिती आहे.
नाही, असं नाही आहे. मेहरबानी करून तुम्ही बघा, हे बघा, एखादी गोष्ट चूक असेल तर मी बोलायला कोणाला मागे पुढे पाहत नाही.
ते.
मी स्वतः पंजाबराव कृषी विद्यापीठाचा शिवारचा कार्यक्रमाला गेलो आणि याला 20 तारखेला आहे, हजारो शेतकरी आले आणि त्या ठिकाणी मी स्वतः डोळ्यांनी तूरपासून, सोयाबीनपासून, मिरचीपासून प्लांट बघितले.
ह्या वर्षी 20 तारखेला
प्रश्न असा आहे की टाळी दोन्ही हाताने वाजते, काही कमी आहे, त्या कमीची चर्चा करण्यात काही अर्थ नाही आहे. शेवटी कोणी पूर्णांक नाही, सगळे अपूर्णांक आहे. पण यावेळी मी स्वतः पाहिलं की उत्तम प्रयत्न सुरू आहे. संत्र्याबद्दल इस्रायलच्या संत्र्याच्या घेऊन जे प्रेझेंटेशन पंजाबराव कृषी विद्यापीठात त्या पंजाबींनी केलं, मी पाहिलं, उत्तम केलं. व्हॅलेन्शियाचंही उत्तम आहे. आणि हा प्रश्न होईल नेमकं काय, त्याच्यामुळे कोणाबद्दल निगेटिव्हली एकदम दोष देऊ नका. आणि मी दुसरी गोष्ट सांगतो की आम्ही पंजाबराव कृषी विद्यापीठ आहे, वेटरनरी युनिव्हर्सिटी आहे, ऑरेंज रिसर्च इन्स्टिट्यूट आहे. मी खूप म्हणजे काही गोष्टीत रागवतही असतो आणि मी सरकार आहे, हेही सांगतो का आमच्या फायद्याचं नाही झालं तर आम्हाला काही उपयोग नाही, आता बंद करू काय. पण सगळ्या संस्थांमध्ये चांगलं काम करतात त्याचं रिकग्निशन करा. आता ऑरेंजमध्ये आपलं चांगलं काम आहे, आता ऑरेंजमध्ये इंटरनॅशनल लेवलवरचं काम आहे. मी त्यांना हॅलो हॅलो, आता SOP बनवायची आहे तर मी घोष साहेबांबरोबर बारामतीचे सायंटिस्ट आहेत ते PKVचे असे सगळे म्हणून आता चालू आहे. कारण जोपर्यंत ती SOP develop होणार आहे तोपर्यंत AI काय लावताच येणार नाही. तर प्रत्येक पिकाची करण्यामध्ये तज्ज्ञांची मदत आहे आणि मी तुम्हाला सगळे मदत करत आहे. आणि याच्यातून अजून नाही मिळालं तर आम्ही आंतरराष्ट्रीय तिकडली पण मदत घेतो. सगळ्यांची मदत चालू आहे आणि सगळ्यांचं सहकार्य आहे.
सर, बीजी
गडकरी साहेब, माझा एक प्रश्न आहे.
विचारायचा याचा तुम्ही पण थोडासा चांगला उपयोग केला तर फार आमच्यावर उपकार होतील.
सर, माझा एक प्रश्न आहे.
सर, माझा माझा
भारत सरकार हे वेगळे आहे. मी आज ॲग्रिकल्चर चॅरिटेबल ट्रस्टचा सीमित उद्देश समोर घेऊन ॲग्रोव्हिजनचा विषय घेऊन आहे. हे तुम्ही बोलता ते प्रश्न महत्त्वाचे आहेत. आता या माई साहेबांनी याच्यावर यात्रा काढली होती, त्याच्यावर त्यांनी उपाय शोधले आहेत. तुम्ही एकदा त्यांना भेटा, ते तुम्हाला स्वतंत्रपणे बोंडअळी कशी येणार नाही, त्या सीडमध्ये काय केलं आहे, ते भारताचे ॲग्रिकल्चर कमिशनर होते, ते तुम्हाला माहिती सांगतील. पण आमचा विषय तो आहे शेतकऱ्यांना प्राथमिक ट्रेनिंग आणि प्रशिक्षण देण्याचा, त्या संदर्भात विचारा. आणि मी परमेश्वर नाही आहे, दुनियेतल्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं माझ्याजवळ नाही आहे आणि सगळे प्रश्न मी सोडवू शकतो माझा दावाही नाही आहे. मी एवढंच म्हणतो की सूर्य आहे, चंद्र आहे, तारे आहे, आम्ही एक ड्युटी आहोत, आम्ही आपली लावली आहे, पाहू किती प्रकाश जातो. आम्ही जळण्याचं काम करतो, आमचा प्रकाश पडते का नाही पडते पाहण्याचं काम तुमचं आहे. त्यामुळे आम्ही जपून बोलतो.
गडकरी साहेब, माझा एक प्रश्न आहे.
टेलिव्हिजन मीडिया आणि सोशल मीडिया, आणि आता मला विचाराल तर दोन्ही मीडियापेक्षा खरे महत्त्वाचे तुम्ही झाले आहे.
सर, तुम्ही म्हणाले
तुमचं महत्व थोडं बहुत तेवढं काही थोडं सहकार्य.
thank you sir, thank you.
एक महत्वाचा विषय आहे सर. त्यांनी 300 कोटी, 400 कोटी, 500 कोटीची निर्यात केली पाहिजे. आपण आता सांगलीतील आष्टा येथील झुकेनी फार्म प्रोड्युसर आहे कंपनी, तर ते त्यांचंही पण मोठं काम आहे. हे सक्सेसफुल एक्सपेरिमेंट आपण दाखवणार आणि प्रयोग केल्याशिवाय काही कळत नाही. आता हे तुम्हाला माहिती आहे का, व्हेनेगरमध्ये त्या काकड्या टाकतात आणि त्या काचेच्या बाटलीत बंद करतात. मग आमच्याकडे माझ्या मुलाचा एक्सपोर्ट आहे, मी निखिलमधल्या त्या दुबईमधल्या स्टोअरमध्ये मालकाला भेटलो आणि मी त्याला म्हटलं की मी तुम्हाला हे देतो. तर ती जात निवडली आणि शेडनेटमध्ये मी त्या काकड्या लावणार आहे आणि नोगामध्ये मशीन आहे आणि ते ब्रँडिंग करून तो एक सुद्धा काकड्यांवर त्यांनी मला आता सांगितलं की मी तुमच्याकडनं 15 कंटेनर वर्षाचे घेईन आणि त्या काकडा पण तिथं पाठवतो.
आता मँगो पल्पमध्ये मी स्वतः आमच्याकडनं 20 लाख डब्बे जगात एक्सपोर्ट होतात. रत्नागिरीमध्ये प्रकल्प आहे. आणि उत्तम क्वालिटी आहे, जे घेतात तेवढी इतकी चांगली क्वालिटी आहे म्हणतात, पण आपण आपल्याला त्याच्यामधलं लोकांना प्रोत्साहन मिळण्याकरता प्रयोग केल्यावर आपल्याला कळेल. त्यामुळे आपण या सगळ्याच्या याच्यात भाग घ्यावा शेतकऱ्यांनी, अशी माझी आपल्या सगळ्यांच्या मार्फत विनंती आहे. याच्यामध्ये सरकारच्या योजना आहेत खूप, त्याचं मी आता नानाजी देशमुखांच्या नावाने आहे, कृषी विभागाच्या योजना आहे. आपली अडचण अशी आहे की अनेक शेतकऱ्यांना या योजनांची माहिती नाही, त्या सगळ्या माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत. त्याची व्यवस्था केली आहे की या योजनेचा आपण फायदा घ्यावा. त्याचबरोबर राष्ट्रीय खाद्यतेल मिशन, बांबूकरण, दर्जेदार रोपटे, नर्सरीज, हे सगळे विषय, फिशिंग, नंतर साखर आणि इथेनॉल उत्पादन, नॅनो युरिया, नॅनो मिश्र खत, नॅनो पोटॅश, नंतर ऑर्गॅनिक पेस्टिसाईड, नंतर जलसंधारण. मला खूप आनंद आहे की आम्ही जो आपण NGO स्थापन केला त्याला 25 वर्ष झाली आहे आणि आता त्यानिमित्त आपण मोठा कार्यक्रम करणार आहे. खूप कामं झाली, 1000पेक्षा जास्त अमृत सरोवर बांधली. मला तर व्यक्तिगत मी काही विद्वान नाही, पण मला 13 डॉक्टरेट्स मिळाल्या डिलीट, त्यातल्या मला अकोल्याची पण मिळाली आणि आता 7 डिलीट जे आहेत त्या कृषी विज्ञानाच्या आहेत, त्या पाण्यामधल्या आहेत. आणि जलसंवर्धन हा कार्यक्रम जो आहे आपल्या 25 वर्षानिमित्त आपण मोठा नागपूरला घेणार आहे. आणि वाशिममध्ये आपला कुलकर्णी आहे, तिथे खूप छान काम सुरू झालं. म्हणजे एक माणूस जर चांगला मिळाला तर वाशिममध्येही पॉप्युलर मुवमेंट झाली. कोणीतरी इंजिन बनलं पाहिजे. आपल्या आपल्या आमदार साहेब आहेत, तुम्ही आहात, सगळ्यांनी जर आपण या जलसंवर्धन कार्यक्रमाचं इंजिन बनलं तर आपल्या विदर्भात माझ्याकडे मी सांगतो नेहमी 3 विहिरी आहेत. माझ्याला सबसिडी 37,000 रुपये एक याप्रमाणे 3 सोलर पंप आहेत 7.5 हॉर्स पॉवरचे आणि 8 ते 10 तास पाणी चालतं आणि माझी 60 एकर जमीन पूर्ण इरिगेशन खाली आहे. तुम्ही तुमच्याकडे जर हे जलसंवर्धन केलं, विहिरीवर सोलर पंप लावला तर तुम्हाला विजेचं बिल द्यायची गरज नाही. आणि म्हणून या सगळ्या बाबतीत शेतकऱ्यांना योजनांची माहिती करून देणं आणि त्यांना मदत पण करणं. नोगाच्या बाबतीत आता एक राहिला आहे. नोगाबद्दल आपले सगळे आमदार आहेत, त्यांना माझी विनंती आहे की आपण नोगाला आता त्या जागा कमी आहे, देवेंद्रजींना विनंती करून नोगाला बुटीबोरीत नेऊन जागतिक दर्जाचं फ्रूट फल, नोगाचे प्रॉडक्ट चांगले आहेत, सॉस चांगला आहे, जगात पॉप्युलर होते, त्याचं जॉईंट व्हेंचर प्रायव्हेट ब्रँडशी करून नागपूर आणि विदर्भातली सगळी फळं जी आहेत त्याचं नोगाच्या मार्फत जगात आपण मार्केटिंग करून इथल्या शेतकऱ्याला पैसे मिळवून द्यायचा कार्यक्रम आहे. आता हाही आपण याच्या मागे लागलो. झिंग्याच्या उत्पादनात सुधीर भाऊ इथे आहे, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, या चार जिल्हे त्याचं महत्त्व आहे, तर मला वाटतं थोडा त्यांनी याच्यात मदत करावी. आणि मालगुजारी तलावातून झिंग्याचं उत्पादन हे अजून आपलं काम होऊ शकलेलं नाही आहे. एकंदरीत ही सगळी विषय जी आहेत ही विदर्भाच्या विकासाची आहे. जर आपण कृषी व्यवसायात यशस्वी झालो तर पहिली उपलब्धी म्हणजे एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. आणि ज्या दिवशी एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही त्या दिवशी आपण ॲग्रोव्हिजनचं काम लागेल तर आपण संपवू, बंद करू. या विदर्भातला शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही पाहिजे. विदर्भातला शेतकरी लखोपती नाही करोडपती झाला पाहिजे. विदर्भातल्या शेतकऱ्याच्या गावात केवळ स्मार्ट शहर नाही, स्मार्ट विलेज झालं पाहिजे. मी स्वतः एक स्मार्ट विलेज बनवायला सुरुवात केली आहे. की कसं होऊ शकतं की शेतकरी देखील चांगल्या एअर कंडिशन लावून चांगल्या बंगल्यात राहून चांगला कसा राहू शकतो. त्यामुळे स्मार्ट विलेज झालं पाहिजे. शेतकऱ्याच्या मुलांना उत्तम रस्ता, पाणी, वीज तर व्यवस्था पाहिजे सगळी, पण रोजगार मिळाला पाहिजे. आणि शेतकऱ्याच्या मालाला जर किंमत मिळाली, त्याच्या हातात जर पैसा आला तर गरिबी, भूकमरी, बेरोजगारी दूर होणार आहे. आणि म्हणून हे आपलं उद्दिष्ट आहे, ते पूर्ण करण्याकरता ही चळवळ झाली पाहिजे. आणि या चळवळीचं तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आहे म्हणून आपण इथपर्यंत आलो. पत्रकार बंधू आपले सगळे उपस्थित आहेत, त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी यावेळी आमच्याकडे, आम्ही स्वतः नितीनला मी सांगणार आहे की आम्ही प्रेसचा मोठा कक्ष तयार करणार ॲग्रोव्हिजनमध्ये. रवीजी, तुम्हाला तिथून सगळं पाठवता येईल अशी व्यवस्था आहे. इंटरव्ह्यू घेण्याकरता एक स्वतः वेगळा कक्ष वेगळा करून देऊ. आणि तुम्ही यावेळी हे निरनिराळे पिकं, वर्कशॉप आपल्यामार्फत आपल्या संपादकांपर्यंत आमची विनंती पोहोचवा. जे आपल्या दूरचित्रवाण्या आहेत त्यांनी याच्यावर काही विशेष कार्यक्रम करावे म्हणून आपण त्यांना विनंती करतो आहे की संपूर्ण महाराष्ट्राला त्या निमित्ताने माहिती होईल आपल्याला की कशा प्रकारे आपल्याला शेतकरी विकास करू शकतो. आणि या सगळ्यामधून लोकांपर्यंत हे पोहोचवणं आणि हे जे बसलेले सगळे जे ॲग्रोव्हिजनचे आधारस्तंभ आहेत त्या सगळ्या मंचावरच्या आणि खाली बसलेल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे की हा तुमचा कार्यक्रम आहे, तुम्ही सगळेजण 4 दिवस पूर्ण वेळ या कार्यक्रमात हजर राहा. तुमचा जो आवडीचा विषय असेल, संत्रा असेल तर संत्रा, त्या त्या विषयात सहभागी व्हा आणि तुमच्या भागातले उत्तम शेतकरी जे आहेत त्यांना ॲग्रोव्हिजनचा सदस्य बनवून 100 रुपयाचा त्या सगळ्यांना म्हणून तुम्ही या कामात या. आपलं जे मासिक आहे ते आपण आपल्या घरी जरूर घ्या, वाचा. नंतर मोबाईल फोनवर तुम्हाला याच्या ज्या सूचना येतील त्याची व्यवस्था आपण करणार आहे, त्यातून आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. शेवटी एकमेका सहाय्य करू अवघे धरू सोपं. एकमेकाच्या सहकार्याने विदर्भामध्ये कुठे आता माझ्याकडे मी गमती जोकच झाला, मी माझ्याकडे बासमती राईस लावला. पण लावताना मी माझ्या पत्नीला म्हटलं की काहीतरी कर, कुठे आपल्याकडे कधी तांदूळ होणार आहे का? तर माझ्याकडे एक शेतात एक भाग असा ते पाणी अडायचं.
तर त्यामध्ये ते आमच्याकडे जो शेती बघतो म्हणून साहेब इथे लावून पाहू. यावेळी मी बासमती राईस लावला, तर माझ्या घरी आता मी बासमती राईस रोज खातो, तर माझ्या घरी झालेला आहे. म्हणजे साखर घरची खातो, भाज्या घरच्या खातो, तेलही घरचंच आहे. आणि आता हळूहळू सगळ्या गोष्टी तुम्हालाही पण तुमच्या घरी वापरता येते. आता तांदूळ पण आहे, गहू पण माझ्याकडे ऑर्गॅनिक आहे, डाळ पण घरचीच आहे, चण्याची डाळ पण मी तयार केली घरचीच. तर मला आपल्याला विनंती करायची आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण या नवीन नवीन उपक्रमातून आणि प्रयोगातून आपण आता संत्र्यावर आपण एका क्वालिटीचा संत्रा, त्याचं पॅकेजिंग, त्याचं ब्रँडिंग आणि विमानतळापासून मोठ्या प्रमाणात डिपार्टमेंटल मोठ्या स्टोअरमध्ये ते विकण्याची योजना मदर डेअरीनी आपल्या इथून आता झुंगरे साहेबांकडनं तिथे 1000 टन संत्रा आपण दिल्लीच्या मार्केटमध्ये पॅक करून विकला. ही सुरुवात आहे. तुम्ही सगळ्यांनी जर इंटरेस्ट घेतला आपण 1 लाख टन संत्रा विकू आणि तुम्हाला 150 रुपये किलो भाव मिळेल. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे. ठीक आहे. तर माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की तुम्ही या सगळ्या कामात स्वतः व्यक्तिशः सहभागी व्हा आणि आपल्याबरोबर आपले दोस्त, मित्र, परिवार, नातेवाईक, शेतकरी, जे जे लोक तुम्हाला वाटतात त्यांना तुम्ही निमंत्रण द्या.